जी महिला तिच्या पतीसोबत रात्री झोपत नाही तिने कान उघडून लक्ष देऊन ऐकून घ्यावे, अन्यथा नंतर पश्चाताप करण्याची वेळ येईल. तर असे का होते आणि त्यांना पश्चाताप करावा का लागतो? सर्वसाधारणपणे असे म्हटले जाते की पती पत्नीने एकत्र झोपलं पाहिजे, पण खरंच पती पत्नीने एकत्र झोपणे आवश्यक आहे का? ते खूप गरजेचे आहे का? आणि जर वेगवेगळे झोपले तर काय होईल? मित्रांनो, या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत की पत्नीने पतीसोबत झोपणे का महत्त्वाचे आहे. काही लोक तरुणपणात केलेल्या चुकामुळे आपले संपूर्ण जीवन बर्बाद करतात. जे लोक आपले जीवन आनंदी ठेवू इच्छितात त्यांनी या गोष्टी जाणून घेणे खूप महत्त्वाचे आहे. स्त्रियांनी आपल्या पतीचा त्याग असा करू नये, कारण जर एखादी स्त्री आपल्या पतीसोबत झोपणे सोडून देते आणि रतिक्रिया करणे बंद करते तर पती चुकीच्या मार्गावर निघून जातोच. त्यासोबतच पत्नी पती व्यसनाच्या अधीन होऊन पत्नीकडे लक्ष देत नसेल तर पत्नी देखील चुकीच्या मार्गाने जाऊ शकते. त्यामुळे पत्नीचे कर्तव्य आहे की आपल्या पतीला योग्य मार्गावर हळूहळू आणायला पाहिजे. एकदमच सगळे सोडून देणे योग्य नाही.